नमस्कार मित्रांनो, महिला वनडे विश्वचषक 2025च्या सेमीफायनलचे चार संघ आता ठरले आहेत. महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 आता अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. भारतीय महिला संघाने न्यूझीलंड संघाचा 53 धावांनी पराभव करत सेमीफायनलमधील आपले स्थान निश्चित केले. स्मृती मानधना आणि प्रतिका रावल यांची 212 धावांची भागीदारी, जेमिमा रोड्रिक्सच्या वादळी 75 धावा तसेच गोलंदाजांच्या शानदार कामगिरीच्या जोरावर भारताने न्यूझीलंड संघावर 53 धावांनी विजय मिळवला. यासह टीम इंडियाने वनडे विश्वचषकाच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. तर सेमीफायनलमध्ये प्रवेश करणारे चार संघ कोणते आहेत आणि त्यांचे सामने कधी कुठे खेळवले जाणार, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील सामन्यानंतर ऑस्ट्रेलिया सध्या 11 गुणांसह गुणातालिकेत आघाडीवर आहे, तर दक्षिण आफ्रिका 10 गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे. इंग्लंड ही 9 गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे. चौथ्या स्थानावर असलेला भारत आता 6 गुणांसह उपांत्य फेरीत पोहोचला आहे. न्यूझीलंड व्यतिरिक्त श्रीलंका, पाकिस्तान आणि बांगलादेश हे संघ उपांत्य फेरीच्या शर्यतीतून बाहेर पडले आहेत. सेमीफायनलसाठी पात्र ठरलेल्या या संघांमधील सामने पुढील आठवड्यात खेळवले जाणार आहेत. बुधवारी 29 ऑक्टोबर 2025ला पहिला सेमीफायनल सामना बारसपारा स्टेडियम, गुवाहाटीमध्ये खेळवला जाणार आहे, तर दुसरा सेमीफायनल सामना DY Patil stadium, Navi Mumbai येथे खेळवला जाणार आहे. सर्व संघाचे एक एक सामना बाकी आहे. या सामन्यानंतर सेमीफायनलचं समीकरण जुळणार आहे. यात पहिल्या क्रमांकावरचा संघ चौथ्या क्रमांकावरील संघाविरुद्ध तर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरील संघात सेमीफायनलचे सामने होणार आहे. मित्रांनो, भारतीय संघ चौथ्या क्रमांकावरच राहणार असल्याने त्यांचा सामना ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका यांच्यात होणाऱ्या साखळी फेरीतील विजयी संघाशी होईल.